Robotic angioplasty नावाचं एक नवीन टेक्नॉलॉजी आहे, जे भारतामध्ये पूर्ण 5 मशीन्स आहेत त्याचे आता 5च लोक ते ऑपरेट करतात आणि I am one of the operator. म्हणजे मिरजेला मला सांगायला अभिमान वाटतो की मिरजेला एक रोबोटिक अँजिओप्लास्टीचं सेंटर आहे. या रोबोटिक अँजिओप्लास्टी ही आपल्या ज्या मोबाईल टेक्नॉलॉजी आहे त्याप्रमाणे ते त्या टेक्नॉलॉजी असते. It is like a playing a video game. म्हणजे रोबोट बाहेर आहे आणि त्या रोबोटच्या व्हिडिओ गेमच्या कन्सोल जसा आपल्याकडे हातात असतो त्याप्रमाणे ते आतमध्ये रोबोट म्हणजे व्हेन किंवा स्टेंट आप पुढे सरकवत असतो.
कन्सोल
तर ही प्रिसिजन टेक्नॉलॉजी आहे, म्हणजे रोबोट सगळ्या गोष्टी बरोबर मेजर करतो आणि तेवढ्याच वेळामध्ये तो प्रिसाइजली करतो. तर आता आपण ह्याला ट्रान्स अटलांटिक अँजिओप्लास्टी असं म्हणतो. म्हणजे वायफाय आणि याच्यामुळं काय आहे की इथला कन्सोल जो आहे तो वायफायनी तिथल्या रोबोटिक आर्मला जोडलेला असतो बाहेरच्या देशामध्ये, आणि जसं आपण इथं मुवमेंट करतो सेम मुवमेंट तिथं ती ट्रान्सफर केली जाते आणि मग आपण ती अँजिओप्लास्टी करतो.